काय म्हणा सर, दारू पकडली आज?
जव्हार पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जव्हारची हद्द ही सिल्वासा दादरा नगर हवेली यांना लागून असल्यामुळे या ठिकाणी सिल्वासा दादरा नगर हवेली जी अवैध दारू महाराष्ट्रात येते ती थांबवण्यासाठी माननीय पोलीस अधीक्षक सौ बाळासाहेब पाटील साहेब यांच्या आदेशावरून परिवीक्षाधीन पोलीस उपाधीक्षक भागीरथी पवार मॅडम, त्याचबरोबर जव्हार पोलीस स्टेशनचे PI Manbhav साहेब, LCBचे सावंत देसाई साहेब, त्यांचा स्टाफ राजगुरू विटकर असे खंबाळ परिसरात आज रोजी गस्त घालत असताना साधारण एक 10-10:30च्या सुमारास एक आयशर टेम्पो हा GJ 19 X 8692 हा सिल्वासाकडून नाशिककडे जात होता. तर त्याला थांबवलं. थांबवल्यानंतर त्याच्या जरा संशयास्पद वाटल्यामुळे त्याला थांबवून त्याची झडती घेतली, पण टेम्पो हा पूर्ण रिकामा होता आणि तो नाशिककडे चाललेला आहे असं तो सांगत होता. त्यामुळे गाडीची कसून तपासणी केली असता पाठीमागच्या बाजूला जिथं आपण पूर्ण फ्लॅट रिकामा असतो तर जर हे केलं असतं तर त्या पत्रेवर असे थोडे पोकळ दिसले, म्हणून ते उचलून त्याचा जर सरफेस आहे तो उचलून जरा बाजूला केला असता तर आतमध्ये त्याने एक कप्पा केला होता, जसा पुष्पा पिक्चरमध्ये कप्पा केलेला असतो, तर त्या कप्प्यामध्ये त्याने अशी दारू लपवलेली होती. तर ती दारू लपवलेली असल्यामुळे तो आपण ताब्यात घेतली. साधारण तिची दारू आणि 10 लाखाचा आयशर टेम्पो असा एकंदरीत 19,70,120 रुपयाचा मुद्देमाल नमूद आमच्या पोलीस स्टाफने ताब्यात घेतलेला आहे. त्यामध्ये साधारण रॉयल स्पेशल प्रीमियम व्हिस्की, त्याचबरोबर इम्पिरियल ब्ल्यू, त्याच बडवायझर लेझर, बडवायझर बियर असे विविध 7 ते 8 कंपन्यांच्या दारू विक्रीसाठी ते नाशिक येथे घेऊन चालल्याचे असल्याचे त्यांनी सांगितलेले आहे. सदर गुन्ह्याचा अधिक तपास PSI Sawant Desai हे करीत असून साधारण आता होळी वगैरे असल्यामुळे होळीसाठी वापरायसाठी ते अशा प्रकारचे दारू घेऊन जात असावेत असे आमचे हे आहे. आणि त्या आता सध्या होळीसाठी इकडची बेकायदेशीर दारू घेऊन जाऊ नये म्हणून अशा पद्धतीने सक्त कारवाई या ठिकाणी करण्यात येईल आणि सक्त पेट्रोलिंगसुद्धा बॉर्डरवरती नेमण्यात आलेले आहे.